भारतीय संविधानातील प्रास्ताविका म्हणजेच उद्देशपत्रिका हा संविधानाचा आत्मा आहे. या उद्देशपत्रिकेतील प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे. एक लाख सतरा शब्द असणारी हिंदी व इंग्रजी भाषेतील हस्ताक्षरात लिहिलेली भारताचं संविधान एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. या मूलभूत कायद्यानुसारच देश चालतो, असे प्रतिपादन डॉक्टर ज्योती ठाकरे यांनी केले. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती संलग्नित भारतीय महाविद्यालय अमरावती येथे राज्यशास्त्र विभागाच्या माध्यमातून Indian Constitution Making Process Add on कोर्समध्ये भारतीय संविधानातील उद्देशपत्रिका या विषयावर तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य डॉक्टर आराधना वैद्य, कार्यक्रमाचे वक्ते डॉक्टर ज्योती ठाकरे, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, मदन गोपाळ मुंदडा कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती, प्रमुख उपस्थित डॉक्टर मीता कांबळे, प्राध्यापक पंडित काळे, डॉक्टर प्रशांत विघे व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यश गोले तर आभार अजिंक्य गेडाम यांनी मानले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.